VS music college आयोजित पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या पुस्तक आवृत्तीचे प्रकाशन, अभिवाचन व बंदिश गायन कार्यक्रम 2 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली आहे. याची माहिती आज एक पत्रकार परिषदेत देण्यात आली.
मी डॉक्टर संगीता पारनेरकर. माझ्या गुरु स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे आणि पंडिता शुभदा पराडकर यांच्या आशीर्वादाने आणि माझे सासरे परमपूज्य विष्णू महाराज पारनेरकर यांच्या आशीर्वादाने मी हे कॉलेज चालवत आहे. कॉलेजचं नाव VS music college आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हे कॉलेज आहे. गिरनार तांडामध्ये त्याची बिल्डिंग आहे आणि माझ्याकडे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरचे खूप सारे विद्यार्थी इथे त्यांनी ॲडमिशन घेतलेली. आज मी 61 विद्यार्थ्यांना फक्त शास्त्रीय संगीत शिकवते. ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असे दोन्ही कोर्सेस आपल्याकडे चालू आहेत. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ याच्या अंडर आपण हे कोर्सेस चालवतो. UGC approval आहे हे कॉलेज आणि खूप सारे विद्यार्थी इथे येऊन खूप तृप्त होतात आणि खूप काही शिकतात. आपल्याकडे खूप जास्त स्किल कोर्सेस वगैरे आहेत. याच्यामध्ये पखवाज, तबला, व्हायोलिन, सतार, बासरी आणि शिवाय गायन. याच्यामध्ये पूर्णपणे शास्त्रीय संगीताचे धडे आम्ही त्यांना देतो. त्याच्यामध्ये ते लोक BA आणि MA करू शकतात. जेव्हा की आज मराठवाड्यामध्ये असं कॉलेजच नाही आहे की जिथे पखवाजमध्ये BA MA करू शकता, सतारमध्ये BA MA करू शकता, बासरीमध्ये BA MA करू शकता. हे एकमेव कॉलेज मला वाटतं इथे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आज 2 फेब्रुवारी रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता समर्थनगरमध्ये शिवराम मंदिरात पद्मविभूषण स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या पुस्तकाचं, सुस्वराली पुस्तकाचं आणि स्वरमयी पुस्तकाचं सांगीतिक अभिवाचन होणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी जरूर जरूर यावं. ही ॲक्टिव्हिटी आम्ही का ठेवली, तर त्या माझ्या गुरु आहेत आणि गुरु शिष्य परंपरेतनं काय शिकवलं जातं, कसं शिकवलं जातं याचं एक उत्तम उदाहरण आहे. या पुस्तकामध्ये ज्या काही बंदिशी आहेत किंवा जे काही साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे, त्या साहित्यावर त्यांनी खूप काही चांगलं लिहिलेलं आहे की संगीत कसं ऐकावं, श्रोते कसे तयार होतील आणि संगीतातलं नेमकं काय ऐकावं, संगीत शिकणाऱ्यांनी नेमकं काय शिकावं, शिकवणाऱ्यांनी नेमकं काय शिकवावं, या काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि त्या डिटेलमध्ये आपल्याला त्या प्रोग्राममध्ये बघायला मिळतील. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर चेतना पाठक आणि आरती नायर या गायिका आहेत. तसंच आपल्या शहराचं जे भूषण आहे श्री दाशरथे सर हे त्याचं अभिवाचन करणार आहेत आणि प्रभा अत्रेंच्या ज्या पर्सनल असिस्टंट आहेत डॉक्टर भारती, त्या पण या दिवशी येणार आहेत. तर सगळ्यांनी जरूर जरूर या कार्यक्रमाला यावं आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.